भारिप बहुजन महासंघाचा आम्ही निवडणुकीच्या आधी प्रचंड मोठा मोर्चा नागपूरच्या हिवाळी अधिवेशनावर काढला. त्यात बहुसंख्याक बिगर बुद्धिस्ट बिगर मातंग मंडी होती आम्ही, बाकी मंडी होतीच आपली. सगळं बाळासाहेब सगळं आम्हाला अटक केली. असे दबाव चौकांना वाढत गेले आणि त्यांच्या लक्षात आलं की आपण जर काँग्रेस परत उभं राहिलो आपले ही काय मते मिळत नाहीत. कारण अठ्ठ्याहत्तर नंतर ज्या निवडणुका झाल्या त्या आकडेवारी बघितलीत तर काँग्रेसला मिळणारी मतं तर आमदार फुटले होते, दोन गट झाले होते, ती विभागली गेली होती, त्या मताची टक्केवारी खाली आली होती, त्यांचे आमदार कमी झाले होते, खासदार कमी झाले होते. आता जर निवडणूक घेतली तर आपलं काय खरं नाही आहे. पंच्याण्णव निवडणुकीत काँग्रेसवाले सत्ताधारी किंवा भाजपवाले सुद्धा यांना बरोबर राजकारणाची नाडी कळते, ठोके कसे वाढले, माणूस जाणार जाणार की जगला आहे, याला आयसीयूत टाकायचं की जनरल वॉर्डात टाकायचा, त्यांना बरोबर कळतं. त्यांना कळली मतं काय मिळत नाही आपल्याला. आणि बौद्ध आणि मातंग मतं नाही मिळाली, मतं नाही मिळाली, नामांतरवाद्याची मतं नाही मिळाली तर आपलं सरकार काय, आपण निवडून काय, सरकार लांब आहे, निवडून येत बहुसंख्याक येतच नाहीत. आणि पंच्याण्णव तेच झालं. भारिप बहुजन महासंघ उभा राहिला, त्यात C P I, C P M, लाल नॅशनल पक्ष, लेनिनवादी, शरद पाटलांचा सत्यशोधक कम्युनिस्ट पक्ष, दत्ता सामंतांची कामगार आघाडी, बी एस पी, कांशीराम आले सभेला आमच्या मुंबईच्या, आम्ही सगळे आम्ही सगळ्या संघटना सामाजिक एकत्र एकत्र आणल्या होत्या आणि पंच्याण्णव निवडणूक लढवली निवडणूक. आम्ही जेवढी मतं घेतली भारिप बहुजन महासंघाने, बाकीच्यांनी घेतली पक्षाने, त्याच्या आसपास काँग्रेसची मतं कमी झाली, अधिक फुटली यांची मतं. फुटली तर खूपच होती आमच्या जास्त, तेवढ्या मतांना खाली पडली आणि बी जे पी सेना आली. हा राजकीय दबाव असल्यामुळं त्यांनी नामांतर केलं. प्रेमापोटी नाही, अनेकांनी ग्रंथ लिहिले, त्यात दिले की शरद पवार हे पुरोगामी, त्यांनी नामांतर केलं. साफ झूट. सोळा वर्ष आम्ही काय केलं मग, काय केलं तुम्ही? आमचे खून का बघत बसला? आमच्या घरं जाळ जाळले ना अख्ख्या मराठवाड्यात. त्यावेळचे पाच जिल्हे आणि आताचे आठ जिल्हे, एका गावात नव्हतं ते. रामनाथ कमिटी आली, सगळा रिपोर्ट प्रसिद्ध येतो. लाखो कोट्यवधी रुपयाचं नुकसान झालं. पोचीराम कांबळे सगळं सगळे गेले, ठार म्हणून टाकलं. भरेवारला उदगीरला जाळलं पा पी एस आयला का? तर आमच्या बाजूचा होता म्हणून, आमच्या लोकांना वाचवत होता म्हणून. जे जे नामांतरवादाच्या बाजूचे आहेत त्यांच्यावर हल्ले करा. मग तुम्ही बघत का होतं? सरकार तुमचं होतं ना हो, एकच सरकार होतं, कारभार होता, सरकार तुमचं.